नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील काप सोयाबीनचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक आहे लासलगाव इंचूर आवक आहे नऊशे शहाण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे बासष्ट कमीत कमी दर आहे तीन हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पुढील बाजार समिती आहे माजलगाव आवक आहे दोन हजार दोनशे एकतीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे सेलू अवक आहे एकशे एकोणीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सत्तर कमीत कमी दर आहे चार हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवक आहे दोनशे बत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंच्याण्णव कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पाच पुढील बाजार समिती आहे नागपूर अवक आहे तीन हजार दोनशे तेहतीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे पन्नास कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे सत्याऐंशी पुढील बाजार समिती आहे लातूर अवक आहे एकोणीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे बँ बेचाळीस कमीत कमी दर आहे चार हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पुढील बाजार समिती आहे चिखली अवका आहे एक हजार नऊशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकशे ऐंशी कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे नव्वद शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद